ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सर्व मानवजातीचे तारण हे केवळ येशू ख्रिस्तांमध्ये आहे. योगेश दावणे. येशू ख्रिस्त या जगामधील सर्व मानवजातीचे तारण व्हावे यासाठी जन्माला आले. त्यांनी दिलेल्या शिकवणीप्रमाणे म्हणजे जशी आपणावर तशी आपल्या शेजाऱ्यांवर प्रीती करा, या शिकवणीप्रमाणे आपण या जगात राहिले व वागले पाहिजे. या जगात सर्व मानवजातीचे तारण हे केवळ येशू ख्रिस्तांमध्ये आहे, असा संदेश कोल्हापूर विभागीय रेक्टर योगेश दावणे यांनी देऊन सर्व ख्रिस्ती बांधवांना नाताळ व नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. यड्राव तालुका शिरोळ येथील न्यू पोस्टलिक चर्चमध्ये नाताळ निमित्त घेण्यात आलेल्या डिव्हायनिंग सर्व्हिसमध्ये ख्रिस्ती बांधवांना संदेश देताना सांगितलं.
यावेळी प्रिस्ट हेमंत जगताप यांनी तारण म्हणजे सुटका, या सुटकेचा अर्थ येशू ख्रिस्ताने स्पष्ट दाखवून दिला आहे. तेच तारण आपणास पवित्र शास्त्रातील नवीन करारातून दिसून येतं. ते तारण आपणास येशू ख्रिस्तांच्या बलिदानातून दिसून येतं, असा संदेश देऊन नाताळाच्या शुभेच्छा दिल्या. यानंतर प्रिस्ट संदेश आदमाणे, ब्रदर अविनाश काळे, डिक्कन सुरेश आदमाणे यांनी नाताळ व नवीन वर्षाच्या शुभेच्छा सर्व ख्रिस्ती बांधवांना दिल्या. नाताळनिमित्त बायबल पाठांतर, वचन पाठांतर तसेच बायबलमधील दाखले पाठांतर तर नाताळनिमित्त संदेश असे विविध कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य महेश कुंभार, सदस्य मंगल कांबळे, रमेश माने, पत्रकार संतोष माने, बी एस आदमाणे, प्रकाश आदमाणे, नागेश मिसाळ, धोंडीराम चौगुले, नारायण आदमाणे, निलेश जगताप, सुहास आदमाणे, सर्व ख्रिस्ती बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी इंदिरानगर बेघर वसाहत येथेही नाताळनिमित्त प्रिस्ट सचिन आदमाणे यांनीही संदेश देऊन सर्व ख्रिस्ती बांधवांना नाताळ व नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी S G Admane, V S Admane, deacon Nitin Admane, S Gorde व सर्व ख्रिस्ती बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटे, यड्राव.